नमस्कार, आपण पाहत आहे सांगली न्यूज. जयराम स्वामी वडगाव पायी दिंडी वारीमध्ये वारकरी झाले दंग. श्री क्षेत्र सद्गुरू जयराम स्वामी वडगाव यांच्या पालखीचे मोठ्या उत्साहात सांगली जिल्ह्यातील दिघंची येथे स्वागत करण्यात आले. दिघंची येथील राजवाडी चौकामध्ये फटाक्यांच्या व वाद्याच्या आतिषबाजीमध्ये स्वागत करण्यात आले. यावेळी श्री सद्गुरू जयराम स्वामी मठाचे मठाधिपती विठ्ठल स्वामी महाराज यांचे विविध ठिकाणी पाद्यपूजनही करण्यात आले. माजी सरपंच अमोल मोरे यांनी यावेळी श्री सद्गुरू जयराम स्वामी पालखीचे दर्शन घेतले. समर्थ रामदास पंचायतांपैकी एक असणाऱ्या श्री सद्गुरू जयराम स्वामी वडगाव या पायी दिंडीवारीचे दिघंची येथे फुगडी घालत त्याचप्रमाणे पखवाजाच्या तालावर ताल धरीत सर्व भक्तांनी व वारकऱ्यांनी आनंद घेतला. श्री सद्गुरू जयराम स्वामी वडगाव पायी दिंडीचा सातारा जिल्ह्यातील सर्व मुक्काम संपून ही दिंडी आता सांगली जिल्ह्यामध्ये दाखल झाली आहे. दरवर्षीप्रमाणे या वर्षीही या पायी दिंडीसाठी प्रचंड मोठ्या संख्येने वारकरी व भक्तगण सहभागी झाले होते. त्यामुळेच या पायी दिंडी सोहळ्याला एक वेगळे अनन्यसाधारण महत्त्व आहे. महिलांचाही सहभाग मोठ्या संख्येने होता. यावेळी महिलांसह तरुणीही तुळशी वृंदावन घेऊन श्रींची सेवा करीत होत्या. वयोवृद्ध, ज्येष्ठ नागरिक तसेच महिलाही मोठ्या संख्येने सहभागी झाल्या होत्या. या प्रसंगी सर्व दिघंचीकरांनी अतिशय उत्साहात आणि आनंदाने या सर्व वारकऱ्यांचे स्वागत केले. संपूर्ण दिघंची परिसर हा भक्तिमय वातावरणामध्ये दंग झालेले पाहायला मिळाला. टाळ मृदंगाच्या गजरात हे वारकरी विठुरायाच्या चरणी लीन होताना दिसून येत आहेत आणि पंढरपूरकडे रवाना होत आहेत. सांगली न्यूजसाठी विद्याधर कुलकर्णी, विटा.